जिथे सत्य तिथे आम्ही.
महाराष्ट्रासाठी गौरवशाली क्षण. कर्तव्यदक्ष आणि जनतेसाठी सतत धडपड करणाऱ्या मंगेश नरसिंग चिवटे यांना प्रतिष्ठेचा राष्ट्रीय अटल श्री पुरस्कार जाहीर. नवी दिल्लीतील प्रधानमंत्री संग्रहालयात हा भव्य सोहळा होणार असून राज्यभरातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू. महाराष्ट्रातील करमाळा या लहानशा गावातून सुरू झालेला प्रवास आणि आता थेट दिल्लीतील राष्ट्रीय स्तरावरील सन्मान. जनसेवेतून प्राण वाचवणाऱ्या, हजारो कुटुंबांना दिलासा देणाऱ्या अधिकारी मंगेश चिवटे यांच्या कार्याची दखल अखेर राष्ट्रीय स्तरावरही घेतली गेली. सध्या घरातून राष्ट्रीय पातळीपर्यंतचा प्रवास. S P college Pune, B Ed, B E D, L L B, पत्रा पत्रकारिता, I S होण्याचे स्वप्न घेऊन दिल्ली गाठली, पण समाजातील वेदना जवळून पाहून लेखणी व जनसेवा हा मार्ग निवडला. स्टार माझा, जय महाराष्ट्र, I B N Lokmat, Saam टीव्ही मधील ठाम आणि संवेदनशील पत्रकारिता, मोठी कामगिरी, नागरिकांसाठी जीव जीवनदायी ठरलेली योजना. दोन हजार पंधरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष सुरू झाला. नंतर महाविकास आघाडीच्या काळात बंद पडलेली ही सेवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा सुरू केली आणि जबाबदारी देण्यात आली मंगेश चिवटे यांच्यावर. त्याचा परिणाम चारशे पन्नास कोटीची वैद्यकीय मदत, पा पाच हज पन्नास हजार पेक्षा जास्त रुग्णांचे प्राण वाचले. हे आकडे स्वतःच त्यांच्या सेवाभावाची साक्ष देतात. सध्या कोणत्या पदावर? उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख म्हणून ते सध्या कार्यरत. योजना अधिक जलद, प्रभावी आणि सर्वांसाठी उपलब्ध करण्याचा त्यांचा सतत प्रयत्न. राज्यातून उत्स्फूर्त प्रतिक्रिया. जनतेसाठी झटणाऱ्या अधिकाऱ्याला हा राष्ट्रीय सन्मान. महाराष्ट्राच्या इतिहासातून सोनेरी क्षण असा सूर राज्यभरातून उमटला आहे. शुभेच्छुक श्री संदीप बाजीराव भोसले, Toofan twenty four by seven news channel chief editor, उद्योग आणि सहकार महाराष्ट्र संघटक शिवसेना, भारतीय लोक सहकार अध्यक्ष, अँटी करप्शन प्रेसिडेंट.